मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली. यावेळी सत्तावीस दिवसांचं काम एका दिवसात केले गेले. मुंबई गोवा महामार्गाच्या काँक्रिटीकरणासाठी नवं तंत्रज्ञान वापरले गेले, त्यामुळे सत्तावीस दिवसांचं काम हे एका दिवसात पूर्ण झालंय.
हा प्रिकास्ट पॅनल आहे आणि आपण ज्याच्यावर उभे आहे इकडे पण पॅनल आहेत आणि हे पॅनल जर इथे आपल्या जागेवर बनवायला लागले असते तर सत्तावीस दिवसाचं याला क्युरिंग टाइम लागला असता आणि सत्तावीस दिवस काही ट्रॅफिक तर आपण थांबवू शकत नाही. म्हणून या ठिकाणी असे पॅनल बनवले प्रिकास्टचे आणि पॅनल बनवून इथे आपले जिथे असेंबल केले ठोकले हे सहा रस्ता डायरेक्ट, हे पण तेच आहे खाली, त्यामुळे याच्यावर गाडी आपली चालते. म्हणजे सत्तावीस दिवसाचं काम एका दिवसा, एक दो दिन में काम ये पूरा कंप्लीट होगा.
तर हे नवे तंत्रज्ञान काय आहे पाहूयात. निश्चित आकाराच्या काँक्रिटीकरणाला पूर्ण करण्यासाठी सत्तावीस दिवस लागतात. मात्र प्रत्यक्ष वापराच्या ठिकाणाऐवजी इतरत्र कॉन्क्रीटचे ब्लॉक तयार केले जातात. तयार कॉन्क्रीटचे ठोकळे रस्त्यावर ठेवून प्रक्रिया पूर्ण केली जाते. कॉन्क्रीटचे ठोकळे जिथे ठेवले जातात त्या जागेला आधी सपाट केलं जातं आणि बांध घातला जातो. सध्या हे तंत्रज्ञान पूल बांधणीसाठी वापरले जात आहे. या तंत्रज्ञानामुळे सत्तावीस दिवसांचं काम हे एका दिवसात पूर्ण झालंय.